देशासाठी जीवापाड झटणारे अनेक वीर झाले, पण त्यांच्यात एक असं नाव होतं ज्यांचं शौर्य आणि बलिदान आजही भारतीय सैनिक आणि तरुणांना प्रेरणा देतं. हे होते खऱ्या आयुष्यातले धुरंधर Major Mohit Sharma. या व्हिडिओत आपण याच वीराचं खरं आयुष्य, त्यांचा संघर्ष आणि शौर्याची खरी कहाणी जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, रणवीर सिंहचा बहुचर्चित चित्रपट धुरंधर अखेर चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे. मात्र सिनेमात दाखवलेल्या धुरंधर पेक्षा कितीतरी मोठे होते खरेखुरे नायक Major Mohit Sharma. यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या Marathi Chill Timeच्या यूट्यूब चॅनलवर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हरियाणातील रोहतक येथे 1978 मध्ये जन्मलेला एक चिमुकला मुलगा पुढे देशाची मान उंचवणार होता हे कोणालाच ठाऊक नव्हतं. लहानपणापासूनच Major Mohit Sharma यांच्या मनात एकच स्वप्न, देशसेवा. मनोज यांची 1995 मध्ये NDA मध्ये निवड झाली आणि तिथूनच सुरू झाला खऱ्या आयुष्याचा प्रवास. भारतीय सैन्य अकॅडमीतून उत्तीर्ण झाल्यानंतर डिसेंबर 1999 मध्ये द मद्रास रेजिमेंटच्या 5व्या बटालियनमध्ये अधिकारी म्हणून रुजू झाले. राष्ट्रीय रायफलमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये काही काळ सेवा केल्यानंतर त्यांनी स्वतःहून विशेष दलात सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. प्रशिक्षणानंतर ते एक पॅराशूट बटालियनमध्ये दाखल झाले. याच बटालियनमध्ये असताना त्यांना सेना पदक मिळाले. 2004 मध्ये त्यांनी एका हिजबुल मुजाहिद्दीन गटात वेशभूषा करून यशस्वीरित्या घुसखोरी केली होती. मोहित शर्मा यांनी अशी स्टोरी रचली होती की 2004 साली जम्मू काश्मीरमध्ये एक गुप्त मोहीम राबवली होती. एक काश्मीरी तरुण भारतीय लष्करांच्या कारवाईत मारला गेला होता. त्याचा भाऊ बदला घेण्यासाठी दहशतवादी संघटनेशी जोडला गेला. हळूहळू त्याने हिजबुल मुजाहिदीनच्या एरिया कमांडर तोरारा आणि सबजार यांचा विश्वास संपादन केला. दोघांनी त्याला दहशतवादी प्रशिक्षण दिले आणि पुन्हा खोऱ्यात आणले. मेजर मनोज शर्मा हे इफ्तिखार या नावाने या दहशतवादी संघटनेत वावरत होते. एका रात्री तिघे जण एका गुप्त ठिकाणी बसले होते. इफ्तिखार त्यांना कहवा बनवून देत होते. अचानक सबजारला शंका आली. इतके महिने झाले तरी इफ्तिखारच्या आयुष्याबद्दल फक्त त्याचे नाव आणि बदल्याची थोड्या लोकांना माहीत असलेली कहाणी सोडली तर काहीच माहीत नव्हते.
सबजारने विचारले, इफ्तिकार, खरंच तू कोण आहेस? इफ्तिकारने आपली रायफल जमिनीवर टाकली आणि शांतपणे म्हणाला, भाईजान, विश्वास नाही तर गोळीच मारून टाका, पण हा प्रश्न पुन्हा विचारू नका. दोघेही अवाक झाले. सबजार काही बोलणार इतक्यात मागून पिस्तुलातून दोन गोळ्या झाडल्या गेल्या. पॉइंट ब्लँक रेंजवर सबजार आणि नंतर तोरारा कोसळले. इफ्तिकारने आरामात आपला कहवा संपवला आणि काही क्षणातच तिथे पोहोचलेल्या भारतीय पॅरा स्पेशल फोर्सच्या जवानांना इशारा केला. दाढी, काश्मीरी पोशाख आणि नुरा कुर्ता यात लपलेला तो माणूस पुन्हा Major Mohit Sharma बनला होता. ही थरारक कहाणी मेजर मोहित शर्माच्या भावाने एका मुलाखतीत सांगितली होती. तसेच शिव अरूर आणि राहुल सिंह यांच्या इंडियाज मोस्ट फिअरलेस 2 या पुस्तकात तपशीलवार लिहिली आहे. पुढे 21 मार्च 2021 मध्ये कुपवाडीतील अफरुदा जंगलात दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाली. मेजर मोहित आपल्या टीमसह गस्त घालत होते. अचानक दहशतवाद्यांनी हल्ला चढवला. 4 जवान गंभीर जखमी झाले. मेजर मोहित यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता 2 जवानांना सुरक्षित जागी हलवले. हातगोळ्यातून ग्रेनेड फेकून 2 दहशतवाद्यांना संपवले. छातीत गोळी लागूनही ते लढत राहिले आणि आणखीन 2 दहशतवाद्यांना ठार केले. शेवटी अतोनात रक्तस्रावामुळे ते वीरगतीला प्राप्त झाले.
आणि अशी होती एका वीराची, धडाडीच्या सैनिकाची आणि खऱ्या धुरंधराची कहाणी. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.